नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहत आहोत की या ठिकाणी जी टी शक्तीचा आपण Powar weeder कसं जोडायचं, तर याचा व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण पी टी ए खोलायची आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या टॉप जी कवर आहे ते काढलेलं आहे, तर असे खाली ठेवायचं आहे. साहित्य अगोदर काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे बॅटरीचा बॉक्स आहे. टूलकिट आहे. तर ही मशीन आपण या ठिकाणी बाहेर काढलेली आहे बघा. बॉक्समधलं बरंच साहित्य काढलेलं आहे. टायर आता जोडत आहोत आपण. टायर अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. आता रोहन चाक आवळायला लागलेला आहे. त्यानंतर बॅ भैया बॅटरी बसवत आहेत. बॅटरी बॅटरीचं कवर. दत्ता आलाय, दत्ता दत्ताच्या पायाला लागले बघा. काय लागले दत्ता? <laughs> लांब गेलाय.
आता हँडल जोडत आहेत, तर हँडल बघा कसा जोडायचा. अगोदर बॅटरीचं कसं जोडायचं काय बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही पाहत असता त्यावेळेस पूर्ण आम्ही कशी जोडणी करायची याचा हा व्हिडिओ आहे. कुठली जरी मशीन असेल तुमच्याकडे तरी त्यामध्ये थोडंफार चेंजेस थोडे असतातच, परंतु जोडणीचा जो ढाचा आहे तो सेम असतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठलीही डिझेल असू द्या, पेट्रोल असू द्या, कुठलीही मशीन सहजगत्या जोडता येईल. तुमच्या जवळच्या एखाद्या टू व्हीलरच्या मिस्त्रीला घेऊन तुम्ही अशा पद्धतीनं ही मशीन जोडू शकता. बरेच वेळा शेतकरी बांधव फोन करतात की व्हिडिओ पाठवा जोडायचे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तो व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या तुमच्या ह्याच्यामध्ये किंवा डाउनलोड करून घ्या आणि डिटेलपणे बघा. तर आमच्याकडे हे मशीनी आहेत, त्यामुळे फास्ट होतं जोडायचं, परंतु तुम्हाला जोडायला थोडा वेळ लागेल, परंतु व्यवस्थित जोडून घ्या. पान अशा पद्धतीने आहे. आता रोटर जोडत आहे दत्ता, तर रोटर कसा जोडायचा बघूया. ट्रॅक्टरचं ही तर बघा आता रोटर कसा जोडायचा दत्ता. लेफ्ट आणि राईट ब्लेड घ्यायचे आणि सुरुवातीला आपल्याला लेफ्ट राईट ब्लेड घेतल्यानंतर रोटर कसा जोडायचा हे आपण बघत आहोत. तर मित्रांनो, रोटर जोडायचा सुट्टा रोटर येतो, तर पहिल्यांदा लेफ्ट आणि राईट ब्लेड सुट्टे बाजूला ठेवून घ्यायचे, लेफ्ट आणि राईट बाजूला. त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांना हे मोठे टायर पाहिजे असेल त्यांना मोठे टायर सुद्धा साठ हजार रुपयाला मशीन आहे, तर हे तुम्ही टायरचे सुद्धा मशीन घेऊ शकता. आता हँडल कसा जोडायचा बघा. तर बरेच शेतकरी बांधव म्हणतील की हा टायर चा रो रोटर Powar weeder कितीला आहे, तर हा साठ हजार रुपयाला मित्रांनो. परंतु टायरची आवश्यकता जास्त नसते, टायर फक्त आपल्याला या शेतातून त्या शेतामध्ये जाण्यासाठी वापरलेले आहेत आणि आपल्याला लोखंडी टायर पण आपण देत असतो, त्याचा वापर करून तुम्ही मागं अवतोकर फनपाळी वगैरे बसवू शकता.
तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, की जेणेकरून बऱ्याच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पोच करा की कसा जोडायचा. तर अशा पद्धतीने हे मशीन एक जोडून आम्ही तयार केलेलं आहे. आता हे दुसरं मशीन जोडायच्या तयारीत आहोत. तर हे असं मशीन जोडून अजून बाहेर निघालेलं आहे. पुढं गाडी आलेली आहे, त्यामुळं अर्जंट आपल्याला हे मशीन द्यायचं आहे, त्याच्यामुळं ह्या मशीनचा तयारी झालेली आहे. तर आता हे मशीन जोडत आहे आणि हे रोटर कसा जोडायचा त्याचा व्हिडिओ, चाक कसं बसवायचं ह्याचा पाठवत आहे, आपण बघून घ्या.
दुसरा बॉक्स कुठे गेला?
रोटर जोडायचा थोडंसं महत्त्वाचं जाणून घ्या.
रनिंग.
हा हा जोडा तुम्ही, मी सांगतो. ही महत्त्वाचा पार्ट कसा जोडायचा बघा. या ठिकाणी जी पट्टी आहे ते रोहन आमचा दाखवत आहे. तर पहिल्यांदा ही नट खोलून घ्यायचा आणि नट खोलून घेतल्यानंतर भैया तुझी दाखवता. ए भैया, ए अमोल इकडे दाखव, भैयाकडे
ही बाजूची पुढं आहे सांगा.
पुढच्या बाजूला घ्यायची पट्टी. जे ज्या पट्टीला एक खाच येते ती पुढच्या बाजूला घ्यायची, बरोबर का भैया? आणि हिकडली रोहनच्या हातातली बी पट्टीची खाच पुढच्या बाजूला घ्यायची आणि त्याच्यावर पत्रा बसणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे तुम्ही ते लक्षात घ्या. तर आता या पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे Powar weeder. आणि नट तुम्हाला ओरिजिनल पाना वापरा की जेणेकरून नट निघतील असा.
हा नाही गेली काय?
बेचता है आपको दोन पैसा में म्हणजे.
पहिल्यांदा पत्र जोडायसाठी बऱ्याच शेतकरी बांधवांना अडचण येते, तर अशा पद्धतीने पत्र जोडून घ्या. पट्टी महत्त्वाची आहे बसवणं. पट्टी बसवण्यासाठी तुम्हाला टी पानाची गरज आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बसवून घ्या. तर जोडणी करण्याचा हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि नवीन काही जर कुणाला Powar weeder घ्यायचा असेल तर NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूरमध्ये एकच रिलायन्स पेट्रोल पंप आहे, त्याच्यासमोर पंढरपूर या ठिकाणी संपर्क करा.
हॅलो,
तर अगदी जवळून आमचे कॅमेरामन तुम्हाला सर्व शूटिंग दाखवत आहेत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी
कुठं आहे? झाला नाही नीट.
हे जे मशीन आहे, मशीन कसं जोडायचं याची माहिती दिलेली आहे. तर हे सर्व नट बोल्ट सगळं तुम्हाला ह्या पेटीमध्ये येत असतं. तर आता हे पत्रा कसा जोडायचा वरचा ते बघा. तर या ठिकाणी ही पट्टी जी आहे ती तुम्हाला मित्रांनो डिझेल मशीन असू द्या, पेट्रोल मशीन असू द्या, Powar weeder जर जोडायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही जोडून घ्या की जेणेकरून तुम्हाला जोडता येईल. तर या ठिकाणी पत्रा जोडत आहे. तर या पद्धतीने मागची पट्टी महत्वाची जोडून घ्यायची. त्याच्या खाची बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीनं आलं पाहिजे.
हा, याला
आणि या ठिकाणी ही पट्टी पाठीमागच्या होलला जोडायची.
येऊ मग माघारी आम्ही. बरोबर. हा,
काय अमोल?
बंद केलं. आणि ते नारायण नारायण तेव्हा तिथे
आम्ही काय अडचण दिसतो. इकडं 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 आहे माहित.
तर या ठिकाणी ही जोडून घ्यायचं आहे. फक्त कसं जोडायचं तेवढं दाखवा. आता आपण व्हिडिओ बंद करत आहोत. तर या ठिकाणी हे बसवायचं आणि वरनं टॉप कव्हर का.
हो, ही इथं बसवायचं, इथं बसवायचं, इथं बसतं वरनं याच्या वरचं टॉप कवर बसतं आणि इथं बॅटरी बसते.
हा हम्म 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 माग ते नाही जोडल्यावर रोटरणार नाही.
बॅटरीसाठी बाबा ही येतं पॅकिंग बॅटरीचं. नंतर ही जी खोबळापट्टी आहे, ही खोबळापट्टी पट्टी माग आणि ही एक गिअर सेपरेट येतो.
हा, ती बसवायची.
ही जी गिअर आहे ते अशा पद्धतीने बसवायचा इथं खाली
हा
असा इथं बसवायचा
हा
आणि ही जी आहे ती मोकळ्या जागी तिथं बसवायचं गिअरमध्ये असं गिअर बसवायचं.
ओके ओके. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.